साई, आई बाथरूम मध्ये जायली, तू भूताची तयारी करेल ना? आपण आईला घाबरावायचं का? चल हळूहळू.
ए, थांब, ए, थांब.
थांब थांब थांब, केस लाव केस.
म्हणजे आईला ओळख येणार नाही कोण येते.
आईला ओळखूच येणार नाही. आई म्हणशील काय खरंच भूत आहे.
हं.
चल हळूहळू, चल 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 चल, पटापटा पटापटा चल.
जा पटापट होय.
तुझं फार म्हातारे मान मागून काय लावलंय ते? मागूनही तोंड लावलंय मागून. बाई कसा दिसतोय तू? ये बाबा! साड्या आई खरंच घाबरली. पाय बरं साड्या पाहिलं ना, आई खरंच घाबरली.
बाय गं, किती घाबरली मी. ऐ, खरंच घाबरले अगं, म्हणजे काय आलं मग पुढं?
खरंच भूत दिसत आहे ना सावड्या?
मग खरंच वचाकले.
साड्या दाखव इकडे बाय. ए तू खरंच भूत दिसत आहे.
हम्म.
ए, हे तर खरंच येडोळी दिसत राहिली.
खरंच मी घाबरले.
यो बाबा, ए खरंच येडोळी दिसत ही.
एकाला पॅक केला आईचा.
ए, पण मी घाबरले ना.
घाबरवली का नाही आई?
हा ना, आई खरंच घाबरली
आई घाबरली का नाही?
हा, खरंच घाबरला रे.
रोशन.
आता मी तोंड धुतो मला.
तेव्हा डायरेक्ट घाम आला आईला. <laughs> साई आय तू म्हणायचं ना म्हातारे रक्त पिऊ का?
आई आई तर संध्याकाळी झोपात उठून घागायला बसली.
का रे? आई अजून जोरात घाबरली असती. हे इकडे एक भुताळी बसली पाहिली का आई? आई इकडे भुताळी बसली यावा.
डायरेक्ट पुढं आलं. हा बाई, ती गपची बसेल तर डायरेक्ट पुढं आलं ना.
ते गपचूप आहे, लय बेकार आहे तो.
तुम्ही ओळखलं नव्हतं का याला?
आता मी मध्ये होते, ते आग बसक्यान पुढं आलं.
हा ना, तेव्हा कसं डुमकं वाजू राहिला का रे?
झालं लग्न भाऊ,
लग्न झालं आता का डुमकं वाजितो?
लग्न झालं नवरीच्या आधी.
काय पार बीपी लो झाला ना, पार वाढला ना.
तेव्हा त्या आईचा बीपी पार वाढला.
वाढला.
नवरीच्या
एका एकी म्हणले कोण आता नाही घाबरला.
दाखव पाहतोय मी.
नवरीच्या आजी आजी घाबरावली आता.
हा ना, का रे साई? एका नवऱ्या या दोघांच्या लग्नाला माळे केला का रे साई एवढ्या?
हा, ते मंडप सजवायचा होता पण टाइम नाही भेटला तेवढा.
ये बाबा <laughs> ना साई, मंडप सजवायला टाइम नाही भेटला का रे?
नाही ना, तुम्ही अर्जंट केलं, मला सांगितलं नाही, मग कशा मी तसंच ठेवलं सगळं.
आ, ना साई, देवी पूजा आहे आज.
होय, देवी पूजेचाच कपडे घालतो.
अय भूताला देवा बिवा नाही चालती साई, भूताला फक्त भूतच चालला त्या.
काय चालतंय?